हे सगळे बैल एकाच व्यापाऱ्यांनी सचिन सुरकार आणि चंदू सुरकारनी खरेदी केली. आजची हाळीतील सर्वात विक्रमी खरेदी. हाळी बाजारातील सुप्रसिद्ध व्यापारी माधव कारताळकर आणि वर्ध्याचे व्यापारी सचिन सुरकार आणि चंदू सुरकार आणि आमच्या हाळीतील नंबर वनचे व्यापारी नाथराव सुरनर.
पाटील तिकडे आहेत, पाटील इकडे. ते गुरुजीचे आहेत नळेगावचे.
हाळी बाजारातील सुप्रसिद्ध व्यापारी रणधीर कदम. हे सगळे बैल एकाच व्यापाऱ्यांनी सचिन सुरकार आणि चंदू सुरकारनी खरेदी केली. आजची हाळीतील सर्वात विक्रमी खरेदी.
3-3 लाखाची जोड.
गेल्यावर कमी कमी करते असल्या रुपयासाठी.
थोडं थांब द्या.